स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. आता आपण बघूया काठपदरमध्ये सिल्वर पैठणी म्हणून खूप छान अशी व्हरायटी आहे. ह्याचे कलर डिझाईन पण खूप छान छान आहेत, बघू शकता. बघू शकता अजून एक सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे आपल्याकडे. एक साडी ओपन पण करून दाखवते. काठपदरमध्ये सिरोस्की डायमंडचं वर्क आहे. ह्याचे कलर्स डिझाईन पण तुम्हाला पाहायला भेटतील. ह्याचे कलर्स पण तुम्ही बघू शकता. बंडलचे बंडल अवेलेबल आहेत आपल्याकडे, बघू शकता. सर्व साड्या ओपन नाही करून दाखवू शकत. ही त्याच्यामधलीच दुसरी व्हरायटी. पाहिजे ते एक साडी वेअर करून पण दाखवते कशी वाटते. खूप सुंदर अशी साडी आहे. बघू शकता काठपदरमध्ये अजून एक व्हरायटी आहे. खूप छान सुंदर अशी व्हरायटी आहे. त्याच्याच खाली बघू शकता, खूप छान पॅटर्न आहे. बघू शकता हे पण रॅक भरलेले आहेत.
बघू शकता त्याचे कलर सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे. बघू शकता अजून एक न्यू व्हरायटी आलेली आहे, खूप सुंदर अशी कॉटन मध्ये आहे. ह्याचा पण पाहिजे तेवढा एक मॅचिंगचा माल अवेलेबल आहे आपल्याकडे. तर अजून एक व्हरायटी काठपदरमध्ये खूप सुंदर असे पॅटर्न आहे. एक साडी ओपन पण करून दाखवते. पदर बघू शकता, मोराचं असं वर्क आहे प्लस डायमंडचं वर्क आहे. ह्याचे पण कलर डिझाईन आहेत. ब्लाऊज पण बघू शकता, ह्याचं पण एक कलरचा माल अवेलेबल आहे आपल्याकडे. बघू शकता अजून एक व्हरायटी कॉटन मध्ये लिलन कॉटन म्हणून आहे, खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन आहेत, सुंदर सुंदर पॅटर्न आलेले आहेत आपल्याकडे. बघू शकता रॅक. आता आपण बघू शकता अजून एक सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे. पूर्ण डायमंडचं वर्क आहे, खूप छान असा पॅटर्न आहे. बघू शकता खूप छान अशी व्हरायटी आहे. आपल्याकडे ऑर्डरचा माल सुद्धा रेडी आहे, पूर्ण ऑर्डर घेतलेली आहे. मला पण ह्याच्यामध्ये ऑर्डर द्यायची असेल तर लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटरला व्हिजिट करा. तुम्हाला पण अशा प्रकारे ऑर्डरचा माल भेटू शकतो. बघू शकता काठपदरमध्ये साऊथ पॅटर्न मध्ये खूप छान अशी व्हरायटी आहे.
ह्याचे कलर्स पण खूप छान छान आहेत, गुच्छाव कलर आहेत. ह्याचे पण तुम्हाला पाहिजे तेवढे पीस भेटतील एक मॅचिंगमध्ये. व्हरायटी बघू शकता तुम्ही. तसेच बघू शकता एका पुण्याच्या कस्टमरने पण 365 पीस काढून ठेवलेले आहेत. पूर्ण त्यांच्या ऑर्डरचा माल रेडी आहे. तसंच तुम्ही पण लवकर या, लवकर व्हिजिट करा पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटरला.